Hingoli नगर परिषद माझी वसुंधरा अंतर्गत दरवर्षी भिंतीवर लाखो रुपये खर्च करत आहे. माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत शहरातील भिंतींवर विविध प्रकारचे चित्र काढून सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र दरवर्षी या चित्रांवर लाखो रुपये खर्चून नगर परिषद काय साध्य करते असा प्रश्न निर्माण होतोय. हिंगोली नगर परिषद माझी वसुंधरा उपक्रम अंतर्गत शहर सुशोभीकरण करत असते. गेल्या वर्षी शहरातील भिंतीवर चित्र काढून शहर सुशोभीकरण केले. रविवारी सुट्टीच्या दिवशी चित्रकलेच्या विद्यार्थ्यांकडून चित्रे काढून घेतली. मात्र त्याच भिंतीवर आता नगर परिषद पुन्हा चित्र काढत आहे आणि शहर सुशोभीकरणासाठी चित्रकारांवर लाखो रुपये खर्च करत आहे. त्यामुळे यात नक्कीच काहीतरी गौडबंगाल असल्याचं नागरिक बोलत आहेत. हिंगोली नगर परिषदेला सलग 2 वेळा पुरस्कार मिळालाय, परंतु वारंवार भिंती रंगून तसंच चित्रावर चित्र काढून पुरस्कार मिळाला आहे का काय असा प्रश्न देखील नागरिकांना पडलाय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi news, हिंगोली.